नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. LokSabha च्या पाठोपाठ वक्फ सुधारणा विधेयक राज्यसभेमध्ये सुद्धा मंजूर झालेलं आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात विराजमान झालेलं भाजपचं हे तिसरं सरकार आहे. पहिल्या दोन सत्ताकाळामध्ये म्हणजे 2014 आणि 2019मध्ये भाजपकडे स्वतःचं बहुमत होतं. ती परिस्थिती 2024मध्ये नाही आहे. तरीसुद्धा भाजपने हे खडतर विधेयक संसदेमध्ये मांडण्याचं धाडस केलं आणि ते सहजपणे मंजूरसुद्धा करून घेतलं. त्यामुळे विरोधक प्रचंड अचंबित झालेले आहेत. विरोधक या भ्रमात होते की या विधेयकामुळे मुस्लिम समाजामध्ये प्रचंड रोषाचं वातावरण आहे, मुस्लिम समाज या विधेयकाला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरेल आणि सरकारची नाकाबंदी करेल आणि तीच परिस्थिती सरकारवर ओढवेल जी शेतकरी आंदोलनाच्या दरम्यान ओढवली होती. सरकारला कृषी सुधारणा विधेयक मागे घ्यावं लागलं होतं, परंतु विरोधकांचा हा समज निव्वळ भ्रम ठरला आणि भाजपने सहजपणे बाजी मारलेली दिसते. वक्फ सुधारणा विधेयक LokSabha मध्ये मंजूर झाल्यानंतर काल हे राज्यसभेमध्ये मांडण्यात आलं. राज्यसभेमध्ये याच्यावर चर्चा सुरू झाली. ही चर्चा आज पहाटे 2:30 वाजेपर्यंत सुरू होती आणि त्याच्यानंतर याच्यावर मंजुरीचा शिक्का उमटला आणि त्याच्यामुळे वक्फ सुधारणा कायद्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. हे अगदी सहजपणे घडताना दिसलं, परंतु तेवढं सोपं हे काम निश्चितपणे नव्हतं. मुस्लिम समाज या विधेयकाकडे कसा पाहतो ही बाब अत्यंत महत्त्वाची होती आणि भाजपने सुरुवातीपासून याच्यासाठी उत्कृष्ट रणनीती तयार केली होती. ती रणनीती अत्यंत तंतोतंतपणे राबवण्यात सुद्धा आली. WakfBoard हे दुकान बनलेलं आहे, जे मुठभर लोक या दुकानाच्या गल्ल्यावर आलटून पालटून बसतात, त्यांचेच खिसे भरतात, त्यांचीच घरं भरतात. वक्फ बोर्डाचं उत्पन्न खरं तर सर्वसामान्य मुस्लिमांसाठी खर्च करण्यात आलं पाहिजे, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी हा पैसा खर्च झाला पाहिजे. हा तर्क भाजपच्या नेत्यांनी वारंवार मांडला. हे विधेयक संसदेमध्ये मांडण्यात आल्यानंतर दोन्ही सभागृहामध्ये भाजपच्या नेत्यांची जी काही भाषणं झाली त्या भाषणामध्ये हा मुद्दा अत्यंत ठसठशीतपणे मांडण्यात आला आणि त्याच्यामुळे हे विधेयक विरोधक म्हणतात त्याप्रमाणे मुस्लिम विरोधी नसून हे विधेयक वक्फ बोर्डाचा कारभार पारदर्शी करण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी सरकारने आणलं आहे असा विश्वास तळागाळातल्या मुस्लिम समाजामध्ये निर्माण झाला आणि त्यामुळेच विरोधकांची खऱ्या अर्थाने गोची झालेली दिसते. मुस्लिमांना चिथावणी द्यायची, हजारो मुस्लिमांना रस्त्यावर उतरायचं आणि कायदा सुव्यवस्थेची ऐशी तशी करायची, हे प्रयोग भारतामध्ये याच्यापूर्वीसुद्धा राबवण्यात आले होते. शाहीनबाग आंदोलन आपल्याला आठवत असेल. हजारो मुस्लिम रस्त्यावर उतरले, त्यांनी रस्त्यावर ठिय्या दिला आणि सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. 2012मध्ये मुंबईमध्ये आझाद मैदान मोर्चाच्या निमित्ताने हाच प्रयत्न करण्यात आला होता. 3.5 लाख मुस्लिम, अर्थात पोलिसांच्या अहवालानुसार मी तुम्हाला आकडा सांगतोय, 3.5 लाख मुस्लिम रस्त्यावर उतरले आणि त्याच्यानंतर अभूतपूर्व दंगा झाला, तमाशा झाला आणि तो तमाशा आजही मुंबईकरांच्या स्मरणात असेल. वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने असाच काही प्रयोग राबवण्याचा काही संघटनांचा प्रयत्न होता. वक्फ सुधारणा विधेयकाचा घटनाक्रम 2023पासून सुरू झाला.
संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं. अल्पसंख्याक विभागाचे मंत्री Kiran rijiju यांनी LokSabha मध्ये सर्वप्रथम हे विधेयक मांडलं. या विधेयकाच्या मुद्द्यावरून विरोधकांनी प्रचंड गोंधळ घातला आणि हे विधेयक सखोल चर्चेसाठी संयुक्त संसदीय समितीच्या समोर गेलं पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. सरकारने ही मागणी तात्काळ मान्य केली आणि दरम्यानच्या काळामध्ये या विधेयकाच्या बाबत मुस्लिम धर्मगुरू, मुस्लिम विचारवंत, मुस्लिम नेते, घटनातज्ज्ञ आदींशी चर्चा सुरू केली. त्यांच्याकडून ज्या सकारात्मक सूचना आल्या त्या सूचनांचा विचार केला आणि या विधेयकामध्ये त्या समाविष्ट केल्या. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये हा विश्वास निर्माण झाला की सरकार संख्याबळाच्या आधारावर नाही तर संवादाच्या आधारावर हे विधेयक मंजूर करून घेऊ इच्छितं. जिहादी मानसिकतेच्या मुस्लिम संघटनांना हे विधेयक मान्य होण्याचा प्रश्नच नव्हता. या विधेयकाच्या माध्यमातून सरकार तुमच्या मशिदी आणि मदरसे ताब्यात घेण्याचा प्रयत्न करेल अशा प्रकारचा अपप्रचार सुरू झाला. All India Muslim Personal Law Board, Jamiat Ulema Hind, Jamaat Islami या संघटनांनी या विधेयकाच्या मुद्द्यावरून सरकारला धमक्या द्यायला सुरुवात केली. हे विधेयक जर प्रत्यक्षात आलं तर मुस्लिम समाज रस्त्यावर उतरेल अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जाऊ लागल्या. जमियत उलेमाए हिंदचे मेहमूद मदनी यांनी तर सरकारला इशारा दिला की हम कुर्बानी के लिए तयार है. हा धमकीवजा इशारा होता, फक्त इशारा नव्हता, प्रयत्नसुद्धा त्याच दिशेने सुरू होते. सरकारने जर हे विधेयक मंजूर करण्याचा प्रयत्न केला तर देशभरामध्ये शाहीनबागसारखी आंदोलनं करू अशा प्रकारचा इशारा All India Muslim Personal Law बोर्डाच्या नेत्याने दिला होता. Congress नेते राशीद अल्वी यांनी या आगीमध्ये तेल ओतण्याचा प्रयत्न केला. त्यांनी All India Muslim Personal Law बोर्डाच्या नेत्यांना सूचना केली की तुम्ही शाहीनबागसारखं आंदोलन करू नका, तुम्ही शेतकरी आंदोलनासारखं आंदोलन करा आणि सरकारची कोंडी करा. वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने भडका ओढावा, वातावरण पेटावं अशी मुस्लिम संघटनांची इच्छा होती. Congress नेते या इच्छेला अनुरूप होते. अनेक असे छोटे मोठे पक्ष आहेत, संघटना आहेत ज्यांची अशी इच्छा होती की अशा प्रकारचं आंदोलन पेटावं आणि सरकारची प्रचंड मोठी कोंडी व्हावी. परंतु ज्यांना हे आंदोलन पेटवायचं होतं त्यांची एक गोची झाली. मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला नाही. आपल्या पाठीशी गर्दी नाही आहे हे लक्षात आल्यानंतर या लोकांनी आवर्त घेतलं आणि छुटपुट आंदोलनं करून आपला कंड शमवला. मुस्लिम समाजातील अनेक उदारमतवादी विचारवंत TV चॅनलवर जात होते आणि या विधेयकाबद्दल सकारात्मक बोलत होते. अनेक मुस्लिम धर्मगुरू, मुस्लिम विचारवंत यांचे या विधेयकाला पाठिंबा देणारे व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाले होते आणि त्याचा एकत्रित परिणाम असा झाला की या विधेयकाच्या मुद्द्यावरून मुस्लिम समाजामध्ये दोन तट आहेत अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं. उघड चर्चा सुरू झाली की या विधेयकामध्ये मुस्लिम विरोधी असं काहीच नाही आहे आणि त्याच्यामुळे गोची झाली पेटवा पेटवीचे धंदे करणाऱ्या कट्टरवादी मानसिकतेच्या जिहादी नेत्यांची. या विधेयकाच्या मुद्द्यावर केंद्र सरकारच्या प्रयत्नाने मुस्लिम समाजामध्ये जे काही मंथन झालं होतं त्याचा परिणाम असा झाला की मुस्लिम समाजातील काही उदारमतवादी संघटनांनी या विधेयकाच्या बाजूने उघड उघड बोलायला सुरुवात केली.
All India Pasmanda Muslim Mahaz, Sufi Sajjad Nashin Council, Rashtriya Muslim Manch, All India Muslim Jamaat या संघटनांनी या विधेयकाला पाठिंबा देऊन टाकला. उत्तराखंड Waqf Board चे चेअरमॅन शादाब शम्स आणि मुस्लिमांमध्ये जो बरेलवी सेक्ट आहे त्याचे प्रमुख शहाबुद्दीन रिझवी बरेलवी यांनी या विधेयकाला खणखणीत पाठिंबा जाहीर केला. या विधेयकाच्या मुद्द्यावरून देशभरामध्ये ज्यांना आग पेटवायची होती त्यांच्या मागे गर्दीच उरली नाही, त्याच्यामुळे मनातले मांडे मनातच राहिले. अमेरिकेमध्ये आता जो बायडन यांची सत्ता नाही आहे, त्यामुळे याच्यापूर्वी भारतामध्ये पेटलेल्या आंदोलनाला परदेशातून जो प्रचंड निधी यायचा तसा प्रकार यावेळी झाला नाही आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये शाहीन बागसारखी आंदोलनं करू अशा प्रकारच्या धमक्या ज्यांनी दिल्या त्यांना त्या धमक्या प्रत्यक्षात उतरवता आल्या नाहीत. आणि या विधेयकाच्या निमित्ताने ज्यांना विरोध करायचा होता त्यांना फक्त जंतर मंतरवर विरोध करावा लागला आणि हे आंदोलनसुद्धा एका दिवसामध्ये समाप्त झालं. या विधेयकाच्या निमित्ताने भाजपचं जबरदस्त असं राजकीय व्यवस्थापन जनतेच्या निदर्शनास आलं. जदयू आणि तेलुगू देसम या दोन पक्षांना या विधेयकासाठी पटवणं ही काही छोटी बाब नव्हती, सामान्य बाब नव्हती, परंतु भाजपने ते करून दाखवलं. आणि या विधेयकाच्या मुद्द्यावर भाजपचे नेते जितके आक्रमकपणे बोलत होते, तेलुगू देसम आणि जदयूच्या नेत्यांची आक्रमकता त्याच्या तुलनेमध्ये तसूभरसुद्धा कमी नव्हती. BJD आणि YSR Congress हे दोन पक्ष असे आहेत जे पक्ष पहिल्या दोन टर्ममध्ये भाजपला प्रचंड उपयोगी पडले. ते NDAमध्ये नव्हते, परंतु भाजपचा त्यांना उपयोग झाला, विशेष करून राज्यसभेमध्ये. आता हे पक्ष भाजपच्या तेवढ्या जवळ राहिलेले नाही आहेत तिसऱ्या टर्ममध्ये, तरीसुद्धा हे दोन्ही पक्ष या विधेयकाच्या मुद्द्यावर तटस्थ राहिले. BJDनी तर अशी भूमिका जाहीर केली होती की पक्षाच्या नेत्यांनी आपल्या विवेकबुद्धीनुसार या विधेयकाच्या मुद्द्यावर मतदान करावं. केवळ मुस्लिमांचा एक गट या विधेयकाचं समर्थन करत होता अशातला भाग नाही आहे. ख्रिस्ती समाजाने सुद्धा या विधेयकाच्या मुद्द्यावर सरकारचं समर्थन केलं आणि त्यामुळे गोची झाली Congress पक्षाची. इथे आड आणि इथे विहीर अशा पेचामध्ये Congress पक्ष विशेष करून गांधी परिवार सापडला. मुस्लिमांना मतपेढीसाठी जर समर्थन द्यायचं तर ख्रिस्ती समाज नाराज होणार अशा प्रकारचा पेच त्यांच्यासमोर निर्माण झाला आणि त्यामुळे Congress कार्यकर्त्यांना या विधेयकाच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याची जी योजना होती ती सुद्धा बारगळली. या पेचातून Congress सह तमाम पक्षांनी मार्ग काढला. विरोधासाठी विरोध करायचा, फार हंगामा करायचा नाही, फार ताणून धरायचं नाही, फार जोर लावायचा नाही, फक्त आमचा विरोध आहे असं दाखवायचं. आणि संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये ते चित्र अगदी स्पष्टपणे दिसलं. फक्त विरोधासाठी विरोध सुरू होता, त्या विरोधामागे कोणती ताकद जाणवत नव्हती. LokSabha मध्ये तर राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा हे बंधू भगिनी बोललेच नाहीत, त्यांनी तोंडच उघडलं नाही. त्यामुळे Congress ची या मुद्द्यावर किती द्विधा मनस्थिती होती ही बाब अत्यंत ठसठशीतपणे लोकांच्या समोर आली. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली भाजपने या देशामध्ये 10 वर्षापेक्षा जास्त काळ सत्ता राबवलेली आहे आणि या 10 वर्षाच्या सत्ता काळामध्ये अनेकदा अत्यंत कठीण अशी विधेयकं संसदेमध्ये मांडण्यात आली आणि ती मंजूरसुद्धा झाली. अशा प्रकारची विधेयकं मंजूर करून घेण्यासाठी जे राजकीय कौशल्य लागतं ते भाजपने व्यवस्थितपणे आत्मसात केलेलं आहे. वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने सुद्धा याचा प्रत्यय आला. भाजपने विषय भिजत ठेवला नाही, कारण विषय भिजत ठेवला तर परिस्थिती बिघडते, गडबड होते हे भाजप नेत्यांना चांगलं माहिती आहे. विरोधकांना हालचाल करायला उसंत मिळते. त्यामुळे भाजपने एका दिवसामध्ये LokSabha त, एका दिवसात राज्यसभेत हे विधेयक मंजूर करून घेतलं आणि आपलं काम चोखपणे पार पाडलं. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.